काळू दादा काय चाललंय? ते काय दावा काय ते काय काय हो, महाराष्ट्र सरकारने ती त्याला परमिशन दिली, त्याला कुठं काही बंदी आहे का? बरं सांगा काय काल कसं झाला कार्यक्रम?
नाही, चांगला झाला, एकदम जोरात झाला. आता रात्री आम्हाला जास्त आमचे कार्यकर्ते आणता आले नव्हते,
हा जरा कमी दिसले कार्यकर्ते.
कमी दिसले, त्यामुळं आता हे जे आलेले कार्यकर्ते आहेत, आता जे गाड्या आपटाळ्याच्या पुढं काय असतील, काही सावणच्या दरम्यान असतील, आता सगळे कार्यकर्ते येतील. आता सगळे यांच्या समेत आम्ही हे करणारच आहोत. आता प्रवेश तर झालेला आहे, आता फॉर्म भरायचा आणि प्रचाराला सुरुवात करायची.
हा हा आणि सुसाट सुटायचं, सुसाट सुटायचं.
आता धनुष्यबाण थांबायचं नाही.
काय राष्ट्रवादीचं काय करायचं मग?
नाही, आता त्यांचं ते त्या पद्धतीनं पाहतील. आता ते काय बंद पाडायचं का चालू ठेवायचं त्यांचं ते ठरवतं.
पण तुमच्या हातात आहे ना बंद पाडायचं का चालू ठेवायचं?
नाही, आता आम्ही बंदच पडणार ना, मग ते आम्ही बंद पाडणारच आहेत ना.
आता समजा बाण चालल्यावर ते बंदच पाडणार ना. काय कुणाचा फोन वगैरे का बाबा काळू दादा तुम्ही गेलात असं काय?
नाही नाही, तर तसलं काहीच नाही झालं. त्याच्या आधी काही चर्चा होत होत्या, पण त्यानंतर आमचा काही फोन बी नाही, कारण आम्ही स्पष्ट निर्णय सांगितला.
काहीच कॉन्टॅक्ट नाही.
आमचे तिन्ही जे आहेत उमेदवार हे जातील तिकडं, तिन्ही जातील, असं एक अर्धा इकडं तिकडं जाणार नाही. त्यामुळं त्याच्या आधी थोडीशी चर्चा होत होत्या, बुवा असं करा तसं झालं. पण आम्ही सांगितलं आमची तिन्ही सीटं एकाच यांनी राहणार, कुठल्याही पक्षात जाऊ आम्ही. आणि शेवटी मग दादांकडे गेल्यानंतर शरददादांनी आम्हाला मान्यता दिली किंवा तुमची तिन्ही सीटं जरी आमचे उमेदवार प्रचार करत असतील तरी आम्ही त्यांना समजावून सांगतो आणि ते थांबतील, तुम्ही तुमची तिन्ही सीटं फायनल होतील.
पण अतुल बेनकेंची ताकद मोठी, ते आता प्रचार करणार महिलांचा,
नाही करू द्या ना मग. आता हे बघा, जो तो प्रत्येकजण
त्यांना मानणार आहे. शरद सोनवणे कोण मानतं इकडं? मावळ मतदान किती आहे?
नाही नाही असं नाही,
कमी आहे.
दादांचं सुद्धा मानणारा वर्ग आहे मोठ्या प्रमाणामध्ये, त्यांनाही मानणारा वर्ग आहे.
अहो आता सुनीता बोराडे उपतालुका प्रमुख होत्या, विधानसभेला त्यांच्या गावात 22 का 23च मतं होती शरद सोनवणेंना.
त्यामुळं नाही, तो त्यावेळची जी परिस्थिती होती त्यावेळेला जो आमचा उमेदवार होता, जो आता त्या ज्याच्या सुनाला तिकीट दिले देवराम लांडे, तर त्यावेळेला लोकांना भावनिक केलं होतं किंवा जातीचा उमेदवार, जातीकरता माती खाली प्रत्येकाने. आणि कोणीतरी अशी एक पोस्ट टाकली की 1,07,000 मतदान आदिवासींचं आहे, आणि त्या पोस्टमुळे त्याने सांगितलं की खाली इकडे 4 मतं मातबर उमेदवार आहेत, आपली मतं आदिवासींची एकजूट झाली तर आपला आमदार होणार, आमदार होणार हे प्रत्येकाच्या डोक्यामध्ये बिंबलं. आणि मग आमदार का होऊ नये वाटणार प्रत्येकाला. अगदी आमच्या जवळचे सुद्धा ऐकत नव्हते आमचं. त्यामुळं त्यावेळची परिस्थिती वेगळी होती ना, आज ती परिस्थिती नाही आहे. आज आमचे उमेदवार तर आदिवासी आहेत सगळे.
त्यावेळी तुम्ही विरोध करत होते का हे काय माणूस काय आमदार होणार नाही, पण तुम्हालाच लोक बोलायची, टीका करायची तुमच्यावर.
हो ना, टीका करायचीच ना मग. आता त्यावेळेला आम्हाला जे अजितदादाच्या माध्यमातून, अतुल शेठच्या माध्यमातून 2 कोटी रक्कम आम्हाला मिळाली, त्याच्या माध्यमातून कारखान्यावरचं कर्ज आमचं दूर झालं.
हा ठीक आहे, आता काल सांगितलं तुम्ही देवराम लांडेंनी कसं केला, ते पॅनल लावला, सगळं हे केलं, अजून कारखाना बंद आहे.
हो
कुकडेश्वर का आपल्या मंदिरामध्ये तुम्ही शपथ घेतली होती,
हां, ते शपथ त्यांनीच भंग केली ना, की त्यांनी असं सांगितलं होतं त्यावेळेला की बा मी कुकडेश्वर कारखान्याची माझं कुठलंही हे दुमत राहणार नाही, काळूदादा तू जो निर्णय घेशील तो मला मान्य राहील आणि त्या पद्धतीनं आपण सगळेजण मिळून तो सामाजिक संस्था आहे ती ती काय राजकीय संस्था नाही आणि ते आपण उभं करू. आता ती संस्था मोडण्यामागचं त्यानेच, कारण दोनदा निवडणुकीत त्याने तोच खेळ केला. शेवटी आम्ही माझ्याकडे पेपर आहे ती निवडणूक कधी लागली ते सगळं, आणि मग आता तो
म्हणजे देवराम लांडे यांनी तिथं खोटी शपथ घेतली.
हो, खोटीच घेतली ना ते. आता कुकडेश्वर त्याच्याकडे बघेल ना.
बघेल.
नक्कीच ना, कुकडेश्वराच्या, कारण ते आम्ही सर्व आमचं दैवत मानतो, एक जागृत देवस्थान मानतो आणि त्यामुळं आता त्याला परिचिती येईल की बा कुकडेश्वराच्या समोर आपण जी काही खोटी शपथ घेतली त्याची सून पडलेली दिसेल.